दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
मुंबईहून सोलापूर मार्गे हैदराबादकडे जाणाऱ्या मुंबई हैदराबाद एक्सप्रेसमध्ये केम जेऊर दरम्यान असलेल्या भाळवणीजवळ प्रवाशांवर दगडफेक झाल्याची माहिती समोर आली आहे. अज्ञात व्यक्तीनं दगडफेक करून दोन प्रवाशांना गंभीर जखमी केल्याची माहिती समोर आली आहे. प्रवाशांवर उपचार करण्यासाठी ही रेल्वे कुर्डुवाडी रेल्वे स्टेशनवर थांबवण्यात आली. त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आल्याची माहिती मिळाली. नेमकी दगडफेक कोणी केली हे मात्र अद्याप समजू शकलं नाही. मात्र या प्रकरणामध्ये रेल्वेत असलेल्या सुरक्षा रक्षकांनी रेल्वेतील प्रवाशांना हे स्थानक येण्याच्या अगोदरच खिडक्या बंद ठेवण्याची कल्पना दिली होती. मात्र काही प्रवाशांनी खिडक्या उघड्याच ठेवल्यानं दगडफेक झाल्यानंतर थेट दोन प्रवाशांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत पुढील तपास रेल्वे पोलिसांकडून करण्यात येत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.